शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय great maharashtra चॅनल. मंडळी, मी आता आहे परभणीमध्ये. ग्रेट महाराष्ट्र चॅनलमध्ये तुमचं सर्वप्रथम स्वागत. हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा, जेणेकरून तुम्ही जर ट्रॅक्टर खरेदी करणार असाल, ट्रॅक्टरविषयी तुम्हाला अधिक माहिती असेल, कोणत्या कंपनीचा घ्यायचा, तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती अधिक भेटेल. इथं शेतकरी आहेत, एकाच गावात 25 ट्रॅक्टर आहेत. Solis कंपनीचा ट्रॅक्टर आहे, तुम्ही पाठीमागं बघताय. तर या ट्रॅक्टर कंपनी या 25 ट्रॅक्टर या गावामध्ये खरेदी केलेले आहेत. 25 ट्रॅक्टर त्या कंपनीचे वापरतायत इथले लोक. तर बघूया आपण. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा एकदा.
माझं नाव गोपाळ अरुणराव कदम, राहणार धारासूर, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.
कधीपासून वापरताय ट्रॅक्टर?
मी ट्रॅक्टर जवळपास 3 वर्ष झालं वापरतोय.
कुठल्या कंपनीचा वापरताय?
Solis यानमार कंपनीचा ट्रॅक्टर वापरतो.
आता तुमच्या गावामध्ये टोटल किती ट्रॅक्टर असतील
25 ट्रॅक्टर आहेत आमच्या गावात Solis कंपनीचे.
Solis कंपनीचा? आता मार्केटमध्ये बरेच ट्रॅक्टर कंपनी अवेलेबल आहेत, तुम्ही 30 कंपनी का निवडली?
हो, आहेत. आम्हाला ॲव्हरेज बाबतीत चांगला वाटला, सर्व्हिस चांगली आहे त्याची ट्रॅक्टरची आणि आम्हाला शोरूमला गेल्यावर त्याची सगळी माहिती भेटते ट्रॅक्टरची पूर्ण.
हे शोरूम कुठं होतं, कुठून खरेदी केलं नेमकं?
शोरूम आम्हाला आमच्या जिल्ह्यावर, परभणी जिल्ह्यामध्ये शोरूम आहे, शोरूमहून खरेदी केलेले ट्रॅक्टर.
हे ट्रॅक्टर आता कंपनी नवीन आहे आता, तर तुम्ही हेच ट्रॅक्टर निवडला, त्याची माहिती तुम्हाला कशी भेटली आणि 3 वर्ष झालं तुम्ही ट्रॅक्टर वापरता, तर अनुभव कसा होता?
हां, हो, अनुभव छान आहे ट्रॅक्टरचा. ट्रॅक्टर वापराय चांगला आहे आणि त्याच्यानंतर त्याची बैठक वगैरे सगळी चांगली आहे ट्रॅक्टरची. त्याच्यामुळे आम्हाला काही अडचण आली नाही ट्रॅक्टरची आणखीन.
गावात सगळ्यात आधी तुम्हीच घेतला ट्रॅक्टर.
हो.
तुम्ही शेतकऱ्यांना हे ट्रॅक्टर घेण्यासाठी रिकमेंड कराल का?
हो, कराल. हो,
मग आता नवीन कंपनी आहे, लोकांना थोडा याच्याविषयी डाऊट असतो की हा घ्यावं का नाही, तर त्याविषयी तुमचं काय मत आहे?
100% घ्यावा ट्रॅक्टर, चांगला आहे ट्रॅक्टर.
काय प्रॉब्लेम, मेंटेनन्स वगैरे?
काही नाही सध्या आणखीन तर काही नाही प्रॉब्लेम वगैरे काही नाही.
तुमचा आता कधी घेतला ट्रॅक्टर,
माझ्या ट्रॅक्टरला 1.5 वर्ष झालं.
कशासाठी घेतला, म्हणजे काय वापरता तुम्ही त्याच्यामध्ये?
मी माझ्या शेतीच्या कामासाठी ट्रॅक्टर घेतलेला आहे आणि मी सगळे कामं ट्रॅक्टरनेच करतो.
किती किती एकर शेती तुम्हाला?
मला 17 ट्रॅक्टर आहे.
बरं, तुमच्या भागात कशाची शेती जास्त केली जाते मग?
आमच्या भागात जास्त सोयाबीन, कापूस याची शेती होती. पेरणी यंत्र, रुटर, नांगरणी, तिरी आणि हो, ऊस बी आहेत, चालतात सगळेच.
ऊस वगैरे नाही का? आता तुम्ही जो ट्रॅक्टर घेतला तो कसा तुम्ही घेतला म्हणजे, आणि त्या कंपनीविषयी तुम्हाला कसं कळाली माहिती?
नाही, आम्हाला म्हणजे आमच्या गावात सगळ्या कंपनीचे ट्रॅक्टर होते, पण Solis यानमार आम्ही याच्या अगोदर माहिती घेतली. जे आमच्या गावात अगोदर ट्रॅक्टर होतं त्यांना विचारपूस केली, मग नंतर आम्ही त्या ट्रॅक्टरची माहिती घेऊनच पुन्हा नंतर ट्रॅक्टर घेतला.
तुम्ही 1.5 वर्ष झाला आता वापरताय, तुम्हाला बऱ्यापैकी अनुभव आला, तर कसा वाटतो ट्रॅक्टर?
हां,
काय तुम्हाला त्यातलं चांगलं वाटलं?
नाही, ट्रॅक्टर एकदम नंबर एक आहे आणि सगळ्या कामासाठी परफेक्ट आहे. ॲव्हरेज, मायलेज सगळं चांगलं आहे त्याचं आणि नो मेंटेनन्स आहे, जास्त मेंटेनन्स नाही.
पॉवर वगैरे त्याची? आता हे जे ट्रॅक्टर तुम्ही सगळ्या लोकांनी खरेदी केलेले, जास्त कोणत्या कामासाठी हा ट्रॅक्टर उपयोगी तुम्हाला पडला असं वाटतं?
आम्ही आता जास्त पेरणीसाठी, रुटरसाठी आणि वापरला जास्त, ट्रॉलीला बी वापरला भरपूर.
मायलेजसाठी कसा वाटतो,
मायलेजला नंबर एक आहे, चांगलं आहे.
भेटतंय का?
हो, चांगलं आहे ॲव्हरेज.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
आकाश एकनाथराव निर्मळ, धारासूर, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.
तर तुम्ही जुनंच आहात म्हणा ट्रॅक्टर, कसा वाटतो ट्रॅक्टर?
ट्रॅक्टर वापरण्याची एक त्याच्यात सगळ्या ट्रॅक्टरपेक्षा एक चांगली आहे. त्याच्यात आपल्याला सर्व्हिसिंग त्याची ॲव्हरेजसाठी बाकी सगळ्याच गोष्टी ते हे राहिले.
आता हे जे ट्रॅक्टर तुम्ही वापरताय मेंटेनन्ससाठी परवडतोय का? म्हणजे मेंटेनन्स जास्त येतोय, कमी येतोय, कसं आहे?
परवडतो. नाही, कमी मेंटेनन्समध्ये चांगला हे होतं.
मायलेज वगैरे?
मायलेजेस.
नमस्कार, नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. प्रेमदास बाबू राठोड, राहणार धारासूर, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.
तुमच्याकडे जो ट्रॅक्टर आहे तो कोणत्या मॉडेलचा आहे?
सोयलेसचं आहे, 50-15 आहे, पण मी त्याला उसाला वापरतोय. तर आपल्याला उसामध्ये का ना आपल्याला टोटल ॲव्हरेजमध्ये याच्यामध्ये टोटल फायदा दिलेला आहे. म्हणजे त्याच्यामध्ये कोणची नुकसान नाही आहे आणि पॉवरमध्ये पण फुल आहे. आपल्याला कुठलेही झाले तरी आपल्याला 18-19 टनाची ट्रॉली असं इजी एकटं घेऊन येतोय बाहेर.
शेती कामासाठी पण तुम्ही वापरताय, त्यासोबत म्हणजे ऊसासाठी पण इथले लोक वापरताय, तुम्ही त्यातले ऊसासाठी वापरताय.
हो, ऊसासाठी वापरतोय.
चांगला आहे का? इतर ट्रॅक्टरपैकी ह्यामध्ये काय खासियत वाटली तुम्हाला?
इतर ट्रॅक्टरमध्ये आम्हाला लुक याची लय भारी वाटली. त्या लुकमध्ये आम्हाला कोणचं बी दुसऱ्या ट्रॅक्टरपेक्षा आपण ह्या ट्रॅक्टरची लुक नंबर 1 आहे. ॲव्हरेजला याला आम्हाला टोटल ॲव्हरेज याच्यामध्ये येतं आहे. अर्जुनपेक्षा याच्यापेक्षा ॲव्हरेज नंबर 1 आहे.
चांगला देतो.
हो,
माझा HP power वगैरे आहे त्याची, ते वडायला वगैरे ऊसाचं जरा जड असतं तर त्यामध्ये काय प्रॉब्लेम येतोय?
पॉवर वगैरे फुल आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. आजपर्यंत आपल्याला 2 सीझन झाले, त्याचा प्रॉब्लेम आणखीन दिलेला नाही आहे.
शेतकऱ्यांना तुम्ही रिकमेंड कराल का ह्या ट्रॅक्टर खरेदी करण्यात?
हा, करू शकतो. याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्याला आणखीन रेकमेंड केलेली आहे आपण. तर आपल्या हाताहून आणखीन 2-3 ट्रॅक्टर इथं आमच्या गावामध्ये पण आलेले आहेत.
टोटल तुमच्या गावामध्ये आता किती ट्रॅक्टर असतील?
25 ट्रॅक्टरच्या 25-26 ट्रॅक्टर असतील पूर्ण. पण टोटल, हो, टोटल ज्याच्याकडे होते अर्जुन ट्रॅक्टर होते ते पण माघारी देऊन solis आणलेले आहेत.
Solis कंपनीचं ट्रॅक्टर सगळे लोक वापरतात, त्याचं काय कारण होतं?
त्या कारण म्हणजे आता एकानं घेतलं आणि दुसऱ्याला ती बसून बघितलं, त्यानं लुक जी भारी वाटली तिची, त्या लुकवर त्या टोटल शेतकऱ्यानं हेच ट्रॅक्टर केलेले आहेत.
हां हां, सीट वगैरे कम्फर्टेबल आहे त्याचं, जागा आतमध्ये पेस वगैरे सगळं व्यवस्थित वाटतोय का?
कंप्लीट होय. हो, एकदम नंबर 1 वाटतोय.
खरं खरं सांगा, यात काय कमी काय वाटतं तुम्हाला?
याच्यामध्ये कमीचा आणखीन तर काही प्रॉब्लेम तर काही कळालेला नाही आहे. आता इथून पुढे तर काही सांगू शकत नाही, पण इथून मागं जे आमच्या संग झालेलं आहे त्या आम्हाला काही त्रास नाही आहे त्याचा.
तुमचं काय मत आहे, कमी वाटतंय का काय ट्रॅक्टरमध्ये?
सध्या तर काही कमी नाही ट्रॅक्टरमध्ये. ट्रॅक्टर एक नंबर आहे.
शेतकऱ्यांना रिकमेंड करा तुम्ही?
कराल.
हो, शेतकऱ्यांना आग्रह करू की <clears throat> जेणेकरून तुम्हाला जे ट्रॅक्टर घ्यायचे की तुम्ही योग्य ते ट्रॅक्टर निवडा, त्यात त्यात तुम्ही Solis एनमारच घ्या. हां, आमच्या अनुभवावरून आम्ही सांगतो, कारण एकदम परफेक्ट आणि परवडण्यासारखं, शेतकऱ्याला परवडण्यासारखं ट्रॅक्टर आहे.
हाच का रिकमेंड करायला तुम्ही सांगता?
कारण आम्ही वापरलं, एक्सपिरियन्स चांगला आहे आमच्याकडं, अनुभव चांगला आहे आणि कमी मेंटेनन्समध्ये, कमी खर्चामध्ये हा ट्रॅक्टर शेतकऱ्यांसाठी उपलब्ध होऊ शकतो आणि परवडू बी शकतो शेतकऱ्याला.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघितलातच की जे ज्यांनी ट्रॅक्टर खरेदी केलं होतं गावामध्ये, ते त्या लोकांनी कसं आपल्याला प्रतिसाद दिला, त्यांनी कसं सांगितलं की त्यांना ट्रॅक्टर कसा उपयोगी पडला. तर ह्या गावामध्ये हे जे ट्रॅक्टर पोचवण्याचं काम केलेलं आहे ते हे आहेत.
नमस्कार, माझं नाव संदीप नागनाथ कदम.
हम्म.
मी मूळ धारासूर, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी इथला आहे.
हम्म.
ह्या ट्रॅक्टरमध्ये 25 ट्रॅक्टर आमच्या धारासूरमध्ये दिलेत.
हम्म.
तर सुरुवातीला आमच्या रेंगे पाटील आणि माझा दोस्ताना असल्यामुळे त्यांनी एक एजन्सी, आपलं गुरुराज ट्रॅक्टर एजन्सी म्हणून त्यांनी हे शोरूम ओपन केलं हा, परभणीला.
हम्म. परभणी.
आणि त्यांनी बाबा आमचं एक ट्रॅक्टर राहू द्या, आमचा एक डेमो द्या वा तिथून आपलं एक व्यवसाय म्हणून सुरू करून द्या. मग सुरुवातीला एक आमच्या मित्राला एक ट्रॅक्टर घेऊन दिलं. मग त्याला चांगलं वाटलं, लुक चांगलं वाटलं, मायलेज चांगलं वाटलं. परत बबुदा नावाचा एक माणूस, परत त्यांनी एक घेतलं. असे होत होत मग ॲव्हरेज वाढत वाढत गेले. मग इथं आपल्या आमच्या गावात एक धारासूरला 16 आणि तंडा वसाहत आहे, तिथं 9 ट्रॅक्टर आहेत. आणि एक जणांनी कारखान्याला बी चांगला ॲव्हरेज आलं आणि महिंद्रापेक्षा ॲव्हरेज चांगला आलं म्हणलं आला. त्याची आम्ही एकदा मुलाखत घेतली, त्याच्याकडे एक अर्धून एक होतं 555 आणि एक Solis यानमार. मग ते 50 दोन्ही 50 HPचेच होते आणि त्यांच्यामध्ये डिफरन्स म्हणला बराच ॲव्हरेज येऊ लागले. तिथे 27 लागू लागलं तेल आपले Solis यानमारला आणि त्याला 35 लिटर लागू लागलं. तिथंच अपडाऊन तिथंच होतं. त्याच्यामुळं मग ते वाढत वाढत गेलं आणि शोरूम मालकाने बी जरासं सर्व्हिस चांगली दिली आणि कस्टमरला बी वेळोवेळी मार्गदर्शन, वेळोवेळी प्रॉब्लेम सॉल्व्ह करणे, सतत येणं, सतत मार्गदर्शन करणं. 20-25 ट्रॅक्टर येणे तुम्ही तर आत बघितलंच आहे. आणि प्रत्येकाने काय प्रॉब्लेम असला असता तर नेऊन घातले असते किंवा 2-2 वर्ष झालं वापरण्यात येतं.
बरोबर.
हा, काय काय तर 3 वर्ष झाली एक दोघांना, तर आली असती प्रॉब्लेम तर त्यांनी परत केली असती किंवा एक्सचेंज केली असती किंवा सोडून दिली असती. पण आज कस्टमर सगळे समाधानी आहेत.
ठीक.
हा.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.